तर संभाजीनगरच्या दावरवाडी परिसरामध्ये जोरदार पाऊस झालाय. तूर, मूग, सोयाबीन, कापूस या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलंय. सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, त्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांवर आर्थिक संकट हे कोसळलेलं आहे. शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
सध्या जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाने हाहाकार केल्याचा पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेत शिवार जे आहे ते संपूर्ण जलमय झाल्याचे पाहायला मिळतात. माझ्या पाठीमागे बघू शकता आपण, हे कपाशीचं क्षेत्र आहे. या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण कपाशी जी आहे ती पाण्यामध्ये गेल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठं नुकसान जे आहे ते या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी देखील आहेत. काय सांगाल, काय आता नुकसान झालेलं आहे?
सरकारला एवढंच आमचं सांगणं आहे की सर, कारण की तुम्ही आम्हाला एकरी पासष्ट रुपये देताय. आता तुम्ही सांगा, ही तुम्ही जर सरकी बघितली तर बघा बरं कापूस कुठे आहे, आम्ही शेतकरी आहात. आणि मला काय म्हणायचं की बाबा तुम्हाला एक एक दोन दोन लाख रुपये, कोटी रुपये आम्ही शेतकरी जीवर तुम्हाला कमवून दिलेत. तुम्ही रस्त्यात कमीत आहे, तुम्ही वावरात कमीत आहे, तुम्ही मोठे मोठे प्लॉट घेताय, हाटली घेतात, इमानं घेतात, पण शेतकऱ्याची बारी जर आली तर तुम्ही नुसतं म्हणतात की आम्ही मदत जाहीर करू. का नाही करत? कारण की आज अजितदादा सांगतात, अजितदादाची जर लाखो करोड रुपयाची जायदाद आहे, त्यांनी पटकन सांगावं की एक शेतकऱ्याला माझ्याकडून दहा हजार रुपये, फडणवीस साहेबांनी सांगावं. अहो तुम्ही राजकारण करताय फक्त शेतकऱ्यासाठी करताय. कारण की तुम्ही आज विचार जर केलाय अंबानी अंबानी कारण की आमचेच पैसे घेतो ना आम्हाला सांगतो, पण अंबानीचे जर कधी रुपये आठाने दिलेत का? नाही. अहो शेतकऱ्यासाठी स- सर्वांनी बाहेर यावं. कारण की आज समजा इंडस्ट्रीज असेल किंवा समजा सर्व्हिसवाले असतील, आज आम्ही शेतकरी संकटात आहे. आम्ही तुम्हाला जीवनात इतकं कमवून दिलंय, इतकं हे करून दिलंय, तुम्हाला धान्य देतोय, आम्ही सगळं देतोय. आणि आज जर आमच्या शेतकऱ्याला जर विचार करा, याला चा- किती बोंड आहेत बघा, एक पाच सहा बोंड राहिले, त्याच्यातलं एकही बोंड नाही. हे शेवटची कैरी राहिली, फक्त कैरीमध्ये पण सारं वल्ल आहे. काय करावं शेतकऱ्यांनी, कसं जगावं? बारा महिने आमच्या लेकरा बाळाला कसं शिकावं, गाय जनावराला काय खाऊ घालावं, हे आमच्या पुढे पंचायत आहे.
आर्थिक मदत जाहीर स्वरूपात करावी अशी मागणी जी आहे ती आता शेतकरी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.